समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल पार्श्वभूमी असलेल्या विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षण प्राप्त करून स्वतःचे आयुष्य उज्ज्वल करावे आणि समाजासोबतच देशसेवेसाठी योगदान द्यावे, असे प्रेरणादायी मत जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत यांनी व्यक्त केले. ते आस्था रोटी बँक ओरिजिनल यांच्या वतीने आयोजित शालेय साहित्य वाटप कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून मार्गदर्शन करत होते. हा उपक्रम तुळजापूर रोडवरील नगरेश्वर मंदिरात सभागृहात रविवार पार पडला. हा कार्यक्रम सोलापूरचे माजी पोलीस अधीक्षक व सध्या हैदराबाद येथील CBIचे IGS Viresh प्रभू आणि वैद्यकीय सहाय्यता कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमात अमित कांबळे, राघवेंद्र सोमशेट्टी, संस्थेचे मार्गदर्शक राजाभाऊ हौशेट्टी, मीनाताई देसाई, संस्थापक अध्यक्ष विजय छचुरे, सुनील शरणार्थी, महिला अध्यक्षा निलिमा हिरेमठ आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने झाली. यावेळी राजाभाऊ हौशेट्टी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले, शिक्षण हीच खरी संपत्ती आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी निष्ठेने आणि चिकाटीने शिक्षण घेऊन स्वतःचे भवितव्य उज्ज्वल घडवावे. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी पुष्पलता पुकळे, सुरेखा पाटील, कोमल हिरेमठ, संपदा जोशी, स्नेहा वनकुद्रे, अनिता टाळीकोटी, दीक्षा पदाधिकारी संगीता छचुरे आदी पदाधिकाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली. तर आभार प्रदर्शन छाया गंगणे यांनी केले, तर भावस्पर्शी नाट्य प्रदर्शन स्नेहा वनकुद्रे यांनी सादर केले. या उपक्रमाला विद्यार्थ्यांसह पालक आणि शिक्षकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
त्यांना अभ्यंगस्नान घालून फराळ वाटपाचा कार्यक्रम असेल, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत, त्यांना भोजन वाटपाचा कार्यक्रम रोज या ठिकाणी केला जातो. समाजामध्ये अतिशय उत्कृष्ट काम आस्था रोटी बँकेच्या वतीनं त्यांचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी ते करत आहेत. ते या संस्थेला वेळोवेळी आपले सोलापूरचे माजी पोलीस अधीक्षक श्री वीरेश प्रभू आणि मंगेशजी चिवटे विशेष कार्यकारी अधिकारी तथा वैद्यकीय सहाय्यता कक्ष प्रमुख हे सहकार्य करत असतात. त्यांचा वाढदिवस आहे, त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो. या कार्यक्रमासाठी त्यांनी वेळोवेळी विविध प्रकारे मदत देखील केलेली आहे. राजूजी औषधी यांच्या माध्यमातून ही मदत आपल्यापर्यंत पोहोचते आणि या संस्थेच्या माध्यमातून ती मदत तुमच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचते. अशा कित्येक समाजातील गरजू आणि गरीब व्यक्तींना या संस्थेने मदत केलेली आहे आणि त्या संस्थेच्या मदतीच्या आधारावर अनेक विद्यार्थ्यांचं शिक्षण झालेलं आहे. अनेक गरजू लोकांना या ठिकाणी त्यांच्या पोटाची भूक भागवण्याचं काम या आस्था रोटी फाउंडेशनच्या माध्यमातून केलं जात आहे. अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. मी या कार्यक्रमासाठी त्यांना शुभेच्छा देतो.
आस्था रोटी बँकचे सर्वेसर्वा विजय छंचुरे व मित्र परिवाराच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शालेय साहित्य वाटप करण्यात आले. अनाथ, HIV मुले व कुष्ठरोगी वसाहतीतील सर्व गोरगरिबांच्या मुलांसाठी ह्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच आपले सोलापूरचे पोलीस अधीक्षक माननीय श्री वीरेश प्रभूसाहेब, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, सध्याचे DIG Hyderabad CBIचे व आमचे बंधुमित्र मंगेश चिवटे वैद्यकीय कक्षप्रमुख, या दोघांचेही आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ह्या कार्यक्रमाला सोलापूर जिल्हा सरकारी वकील माननीय प्रदीपसिंग राजपूत साहेब हे ह्यांच्या हस्ते या सर्व अनाथ मुलांना वह्या पुस्तकाचं वाटप करण्यात आले, जेणेकरून शिका संघटित, शिका संघटित व्हा हे जे वाक्य आहे त्या वाक्याप्रमाणे सर्व गोरगरीब मुलांना ज्याची इच्छा असते शिक्षण घेण्याची, परंतु शिक्षणाच्या अभावी काही परिस्थितीमुळे ती शिक्षण घेऊ शकत नाही, अशा विद्यार्थ्यांना आमचा एक छोटा पूर्ण फुलाची पाकळी म्हणून एक छोटीशी मदत म्हणून आम्ही या संस्थेमार्फत विजय छंचुरे व मित्रपरिवाराच्या वतीनं आम्ही हे करत आहोत.